अस्तित्व मेकर्स फाउंडेशन आयोजित रंगसाधक प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका हास्य स्पर्धा येत्या रविवारी हुतात्मा स्मृती मंदिरात रंगणार आहेत. या स्पर्धेत महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातील दिग्गज कलाकार उपस्थित राहणार असून नाट्यक्षेत्रातील ज्येष्ठ कलावंत दिलीप घारे यांना यंदाचा अस्तित्व रंगसाधक पुरस्कार प्रदान केला जाणार आहे.
सोलापुरातील अस्तित्व मेकर्स फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही रंगसाधक प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका हास्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. हुतात्मा स्मृती मंदिरात रविवारी होणाऱ्या या स्पर्धेत महाराष्ट्राची हास्य जत्रा या लोकप्रिय कार्यक्रमातील नामवंत कलाकार उपस्थित राहणार आहेत. यंदाचा प्रतिष्ठित अस्तित्व रंगसाधक पुरस्कार नाट्यक्षेत्रातील ज्येष्ठ कलावंत दिलीप घारे यांना प्रदान केला जाणार आहे. स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला निर्माता दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. संजय सावंत यांची महोत्सव अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली असून सोलापूरकरांना या हास्य मेजवानीचा आनंद लुटण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. अस्तित्व मेकर्स फाउंडेशन गेल्या अनेक वर्षांपासून अशा सांस्कृतिक उपक्रमांद्वारे सोलापूरकरांचे मनोरंजन करत आहे.
अस्तित्व मेकर्स ही संस्था आपल्या सर्वांच्या परिचयाची झालेली आहे. आता अस्तित्व मेकर्स या संस्थेतर्फे आपण प्रत्येक वर्षी लघुनाटिका स्पर्धा राज्यस्तरीय भरवतो. हास्य प्रहसिका म्हणजे विनोदी पंधरा पंधरा मिनिटाची अशी नाटकं असतात. सबंध महाराष्ट्रातनं त्याला टीम्स येतात आणि एक दिवसाची मेजवानी ही सोलापूरकरांसाठी चांगली ठरलेली आहे. आणि महाराष्ट्रात अशा प्रकारची स्पर्धा भरवणारी आपली एकमेव संस्था आहे. इतर कुठल्याही ठिकाणी अशा प्रकारची स्पर्धा भरवली जात नाही. आणि हे आमचं दहावं वर्ष आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये, ह्या स्पर्धेमध्ये मुंबई, पुणे, संभाजीनगर बऱ्याच लांब लांबच्या टीम्स येतात आणि त्यांचा सहभाग चांगला असतो आणि विनोद विनोद तर असतोच आणि त्यात प्रबोधन, समाज प्रबोधनही त्यात घडवून आणतात ते टीम्स. आणि ह्या कार्यक्रमाला ह्या प्रत्येक वेळी आपण एक नाट्यकर्मी, जे नाट्यक्षेत्रात भरीव काम केलेल्यांना आपण पुरस्कार देतो. ह्या वर्षी आपण दिलीप घारे सर हे संभाजीनगरचे, जे आपले मकरंद अनासपुरे आणि समीर चौगुले अशा प्रकारचे नाट्यक्षेत्रातले चांगले लोक कलाकार घडवलेले आहेत, असे दिलीप घारे यांना आपण पुरस्कार देतोय. आणि प्रमुख पाहुणे म्हणून हास्य जत्रेचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी हे स्वतः हजर राहणार आहेत. आणि आम्हाला विशेष अभिमानाने आपल्याला सांगावं वाटतं की आम्ही प्रत्येक वेळी परीक्षक जे ह्या स्पर्धेसाठी निवडतो, स्थानिक परीक्षक आम्ही कधीही निवडत नाही. परीक्षक हे निस्पृहपणे काम करावं अशी आमची इच्छा असते, म्हणून आम्ही बाहेरच्या कला परीक्षकाला नेमतो. ह्यावेळी आम्ही हास्य जत्रेत काम करणाऱ्या कलाकारांनाच आम्ही परीक्षक म्हणून नेमलेलं आहे.